नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी मारुती चव्हाण, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज, पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली. संपर्क नंबर ९९७५०३२१७९, ८००७४७९००१. आज आपल्याला प्रिब्लूम स्टेज आणि लांबीचं मी तुम्हाला सांगणार आहे. प्रिब्लूम स्टेजला घडांचा विस्तार चांगला असणं गरजेचं आहे. यासाठी आपण तिथं जीएची प्रॅक्टिस सेट करणं गरजेचं आहे. आज प्रिब्लूम स्टेजला मी आज ह्या स्टेजला बागेत आहे, इथं या प्लॉटला, ह्या घडाला, ह्या इथं ह्या स्टेजला साधारणपणे 22 ते 23व्या दिवशी जीएचा स्प्रे टाकला होता. आणि हा स्प्रे टाकत असताना खास करून घडांच्या पाकळीतला विस्तार वाढवण्यासाठी जीएचा स्प्रे घेण्याच्या अगोदर, म्हणजे साधारणपणे ह्याचा 23व्या दिवशी स्प्रे झाला आहे आणि ह्याला 22व्या दिवशी आपण जीए मारण्याच्या अगोदर कॅल्शियम, बोरॉन आणि मॅग्नेशियम ह्याचा स्प्रे जाणं गरजेचं आहे. यासाठी आपण कॅल्सेट ऋषी ॲग्रोचं FCO government licence अंतर्गत कॅल्सेट 100 लिटर पाण्याला 200 मिली, बोरसेट 100 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 300 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर गरजेनुसार एखादं बुरशीनाशक असा स्प्रे आदल्या दिवशी प्रीब्लूम स्टेजच्या जीए मारण्याच्या अगोदर घ्या. जीएचा स्प्रे साधारणपणे 22 ते 23व्या दिवशी घेतो. त्यावेळेला जीएचा स्प्रे घेत असताना आपल्याला पहिल्यांदा पाण्याच्या द्रावणाचा पीएच कमी करणं गरजेचं आहे. पाण्याच्या द्रावणाचा पीएच कमी करताना आपण त्यात ZP म्हणजे झिंक आणि फॉस्फरस एकत्र असणारा असा एक FCO अंतर्गत गव्हर्नमेंटचा प्रोडक्ट आहे. त्यात 14% फॉस्फरस आहे पॉलिफॉस्फेट आणि 17.5% ग्लुकोनेटेड झिंक आहे. आणि ते जर पीएच खाली आणण्यासाठी पण लिटरला 2 मिली वापरू शकता किंवा मशीनसाठी एकरी 300 मिली वापरू शकता. त्याच्यामुळे पाण्याचा पीएच बी खाली येतो, प्लस तुम्हाला झिंक पण मिळतो. जीएला क्रियाशीलता जीएची वाढवण्यासाठी सगळ्यात मोठी झिंकची गरज असते आणि तिथं आपल्याला झिंक पण 17.5 ग्लुकोनेटेड मिळतो. आणि बेंगलोर डॉगरीज हा मुळातच झिंकचा अपटेक कमी करतो. बेंगलोर डॉगरीला झिंकची थोडी डिफिशियन्सी राहते, म्हणून तुम्हाला जीए बरोबर झेडपीचा उपयोग करा, झिंक आणि फॉस्फरस दोन्ही मिळेल आणि पीएच पण कमी होईल. त्याच्यात जीए व्हरायटीनुसार 15 ते 20 ppm वापर करू शकता. शरद सीडलेस सारख्या, थॉम्सन सारख्या व्हरायटीला किंवा बेदाण्याच्या प्लॉटला 20 ppmचा जीएचा स्प्रे घ्या. आणि त्याच्यात ह्या पाकळीतलं अंतर वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पार्ट राहतो तो सील लॉंगर. ऋषी ॲग्रोचं सील लॉंगर आहे. त्या पाकळीतलं अंतर आज तुमच्या पुढे हा घड दिसतोय, हा घडातल्या पाकळीतलं अंतर, ह्या देठातलं अंतर हे चांगलं मिळण्यासाठी ब्रँचेस डिस्टन्स म्हणून आपण तिथं तुम्हाला सील लॉंगरचा उपयोग होईल. आणि त्याच्यात तुम्ही सायमोक्झिल 8% आणि मँकोझेब 64%चा कॉम्बिनेशन असणारं असं बुरशीनाशक तुम्ही दावणीसाठी, करप्यासाठी त्याच्याबरोबर घेऊ शकता. मी पुन्हा एकदा प्रीब्लूम स्टेजच्या जीएचं स्प्रेचं कॉम्बिनेशन तुम्हाला परत एकदा सांगतो. 100 लिटर पाण्याला ZP 200 milli, GA 15 ते 20 ppm व्हरायटीनुसार आणि सील लॉंगर ऋषी ॲग्रोचा स्वस्त आणि मस्त प्रोडक्ट आहे लांबीसाठी, पाकळीतलं अंतर वाढवण्यासाठी, त्याचा 100 लिटर पाण्याला 200 मिली आणि सायमॉक्झिल 8% आणि 64% मँकोजेब असं कॉम्बिनेशन असणारा घटक बुरशीनाशक ते 200 ते 250 ग्रॅम घेऊन तुम्ही त्याचा स्प्रे घेतला तर दावणी करपा आणि जीए आणि पाकळीतलं अंतर वाढवण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होईल. आणि ह्या जीएच्या स्प्रेमुळे घडाचा विस्तार चांगला झाला तर आपल्याला थिनिंगचं पण काम सोपं होतं. मण्यांचा विस्तार चांगला पाकळीतला प्रिब्लूम स्टेजला घेणं जीएची गरज आहे आणि ती तुम्ही करावी. ह्याच्यात दुसरा स्प्रे आपण साधारणपणे त्या स्प्रेनंतर 5 ते 6 दिवसांनी म्हणजे साधारणपणे 27-28व्या दिवशी पुन्हा दुसरा जीएचा स्प्रे घ्यायचा आहे आणि तो बी आहे असा स्प्रे घ्या. आपण जर आहे असा स्प्रे घेतला 27 किंवा 28व्या दिवशी, परंतु ह्याच्यात एक काम करायचं आहे, तो स्प्रे घेत असताना पाकळीतलं अंतर पण वाढवून मिळेल आणि गळकुजीला सुद्धा हा जीएचा स्प्रे प्रभावी काम करू शकतो. पहिल्यांदा आपण ZP 100 litre पाण्याला 200 मिली, GA 20 ppm, कुठल्याही व्हरायटी असो 20 ppm GA घ्या आणि त्याच्यात तुम्ही सिलमोर, ऋषी ॲग्रोचं सिलमोर 100 लिटर पाण्याला 100 मिली आणि त्याच्यात गरजेनुसार बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. असा जर तुम्ही स्प्रे घेतला 27 किंवा 28व्या दिवशी दुसरा जीएचा, पाकळीतलं अंतर वाढेल आणि ह्या मण्यातल्या देठाची जाडी वाढल्यानंतर गळ आणि कुजीसाठी त्याचा सगळ्यात मोठा फायदा होऊन जाईल. ह्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं मण्याची लांबी घ्यायची आहे. मण्याची लांबी घेत असताना बऱ्याच लोकांच्या बागायतदारांच्या डोक्यात असते की मण्याची लांबी घेत असताना आपण काही कच्च्या फ्लॉवरिंगमध्ये जीएचा स्प्रे घेण्याच्या प्रॅक्टिसेस आहेत, त्या प्रॅक्टिसेसचा अवलंब न करता ज्या वेळेला बंच 100% फ्लॉवरिंगला होईल, 100% प्लॉट फ्लॉवरिंग होईल किंवा 90%च्या पुढे फ्लॉवरिंग येईल, त्या स्टेजला तुम्ही पहिला फ्लॉवरिंगचा 10 ppm GA, त्यात ZP पहिल्यांदा 200 मिली 100 लिटर पाण्याला, GA 10 ppm आणि त्याच्यात तुम्ही ऋषी मायक्रोकांबीचा वापर करू शकता आणि त्याच्यात अमिनो सील अमिनोचा वापर करू शकता. ऋषी मायक्रोकॉम्बी 200 मिली, सील अमिनो 200 मिली असा स्प्रे जर तुम्ही पहिल्या फ्लॉवरिंगच्याला टाकला, त्याच्यात गरजेनुसार एखादं बुरशीनाशक, वातावरण खराब असेल तर असा जर केला तर पहिला 90% ते 100% फ्लॉवरिंगला पहिला स्प्रे घ्या. पुन्हा एक दिवस गॅप टाकून दुसरा स्प्रे घ्या. तो स्प्रे घेत असताना तुम्ही त्याच्यात ZP pH खाली आणण्यासाठी आणि झिंक पण मिळण्यासाठी 200 मिली घ्या. त्याच्यात तुम्ही त्या पिरियडला आमिस्टार 80 ते 100 मिली घ्या 100 लिटर पाण्याला, GA 15 ppm घ्या. आणि हा GAचा स्प्रे मारत असताना सेटिंग चांगलं पाहिजे असेल तर पहिल्या आणि दुसऱ्या GAला तुम्ही GA आरत परत कव्हरेज घेऊन मारा. जर तुम्हाला गळ पाहिजे असेल तर तुम्ही फेंट GA मारू शकता. आणि हा त्याच्यात तुम्ही गरजेनुसार कॅल्सेट आणि बोरसेटचा वापर करा की जेणेकरून कॅल्सेट आणि बोरसेट तुमचा ह्या GA बरोबर गेल्यास कॅल्सेट 200 मिली आणि बोरसेट 100 मिली GA बरोबर स्प्रे घेतला तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा त्याचा फायदा काय होऊन जाईल तर बोरॉनमुळं तुमचं फ्लॉवरिंगच्या स्टेजेस चांगल्या होतील, पोलोनेशन चांगलं होईल. बेरीवेर्शन होऊ नये म्हणून आपण झेडपी आणि झिंक म्हणजे आपण शॉर्ट बेरी चिकटू नये किंवा शॉर्ट बेरीची निर्मिती होऊ नये म्हणून आपण झेडपी म्हणजे झिंक आणि फॉस्फरसचा वापर प्रिब्लूमपासून ते ह्या GAपर्यंत करतो. दुसरं 2 स्प्रेचं झालं दुसरा GAचा, पुन्हा एक दिवस गॅप टाकून तिसरा GAचा स्प्रे फ्लॉवरिंग स्टेजचा घेत असताना त्याच्यात तुम्ही pH कंट्रोलरसाठी दुसरं काहीतरी घ्या. pH master 200 milli 100 litre पाण्याला, GA 20 ppm आणि त्याच्यात तुम्ही सील शक्ती जे वॉटर बेस स्टेरॉइड आहे त्याचा तुम्ही रॉशिनोलॉइड आहे वॉटर बेस त्याचा तुम्ही वापर जर केला तर देठाला मजबूती येऊन सहजासहजी गळ होणार नाही आणि पाहिजे तसे सेटिंग होईल. आणि तो GA मात्र सेटिंग जर तुमचं जास्त असेल तर फेंट मारा तिसरा फ्लॉवरिंगचा GA. जर सेटिंग कमी असेल, गळ होत असेल तर तुम्ही तिथं त्याचा उपयोग करत असताना आरत परत मारा GAचा तिसरा स्प्रे फ्लॉवरिंगचा. ह्याच्यानंतर आपल्याला साधारणपणे त्यावेळेला गव्हा एवढा मण्याची साईज होईल, गव्हाच्या साईज एवढी. त्यावेळेला लांबीसाठी आपण जो मशीनचा सेटिंगचा स्प्रे घेतो त्यामध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं स्प्रे घेत असताना ESS किंवा लो व्हॅल्यूमनं घेत असतो आपण, तिथं व्हरायटीनुसार GAची मात्रा ठरवणं योग्य ठरेल. जर शरद सीडलेसमधल्या ज्योती, कृष्णा, किंगबेरी या व्हरायटी असतील तर 35 ग्रॅम पर एकर GA घ्या आणि त्याच्यात सील लॉंगर 1 लिटर. पांढऱ्या व्हरायटी असतील तर GA 30 gram घ्या आणि सील लॉंगर 1 लिटर, त्याच्याबरोबर सील अमिनो 1 लिटर आणि त्याच्यात आमिस्टार किंवा एखादं गरजेनुसार बुरशीनाशक जर घेतलं तरी चालेल. हा लांबी मण्यांची मिळण्यासाठी त्या स्टेजला स्प्रे घेतला, ही टॉनिक असे घ्या आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं टॉनिकनं मनी लांबतो हा पहिला सगळ्यांचा आपला भ्रम आहे, तो डोक्यातनं काढून टाका. टॉनिकनं मनी लांबत नाही, जर टॉनिकनं लांबत असता तर थॉम्सन किंवा गोल शरदचं मनी लांबडं झालं असतं. सगळ्यात महत्त्वाचं लांबी त्याचा DNA त्याचा कॅरेक्टरिस्टिक्सच लांबडा असतो, त्या व्हरायटीज लांबड्या होत असतात. आणि ह्या लांबड्या व्हरायटी होण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं GAचा सेटिंगचा पहिला स्प्रे झाल्यानंतर तुम्ही ड्रिपमधून सगळ्यात महत्त्वाचं ॲप्लिकेशन द्या. ऋषी soil Uptake 5 litre per acre, calcium nitrate 5 kilo, magnesium nitrate 3 kilo, Borset 1 litre आणि बायोकिक 1 लिटर असा डोस GAचा सेटिंगचा स्प्रे झाल्यानंतर खालनं ड्रिपनं तुम्ही दुसऱ्या दिवशी द्या. तुम्हाला वर लांबीसाठी वरच्या टॉनिकचा आणि खालच्या ड्रिपच्या शेड्यूलचा तुम्हाला सगळ्यात मोठा त्याचा फायदा होऊन जाईल. पुन्हा 5 ते 6 दिवसांनी दुसरा सेटिंगचा स्प्रे घेत असताना त्या स्प्रेमध्ये तुम्ही जीएचं प्रमाण समजा आपण 35 ग्रॅम घेतला असेल तिथं 30 ग्रॅम घ्या, जिथं 30 ग्रॅम घेतलं तिथं 25 ग्रॅम घ्या, म्हणजे 5 ग्रॅमनं खाली या. ज्या वेळेला आपण दुसरा सेटिंगचा स्प्रे घेताना एकरी जीए 30 ग्रॅम, 25 ते 30 ग्रॅम, त्याच्यात सील लॉंगर 1 लिटर, सील शक्ती लांबीसाठी चांगलं काम करतं ते 500 मिली आणि त्याच्यात गरजेनुसार एखादं बुरशीनाशक किंवा प्लेन आहे असं मारलं तरी चालेल. त्याच्यात मात्र त्यावेळेला दुसरा सेटिंगचा जीएचा स्प्रे झाल्यानंतर तुम्ही ड्रिपमधून लगेच दुसऱ्या दिवशी किंवा 24-24-0 पर एकर 10 किलो आणि ऋषी सील रूट ऋषी ॲग्रोचं त्याचा वापर तुम्ही एकरी 1 लिटर त्याच्याबरोबर करा ड्रिपमधून, त्याचा एक तुम्हाला लांबीसाठी फायदा होईल. आणि नंतर तदनंतर तुम्ही त्याच्यात बरोबर सील सल्प एकरी 2 लिटर घाला. म्हणजे दुसरा सेटिंगचा जीए झाल्यानंतर 24-24-0 10 किलो पर एकर विरघळून घ्या, थोडी राळ राहील बाजूला टाका, सील रूट 1 लिटर आणि सील सल्प 2 लिटर असा खालून डोस द्या. हा दुसरा जीएचा सेटिंगचा स्प्रे झाल्यानंतर पर एकर 9-24-24 एक बॅग आणि DAPचं एक बॅग, गंधक 25 किलो आणि भूमिरत्न म्हणजे ह्युमिक फुलविक सीवीड आणि न्यूट्रिएंट ऑर्गॅनिक बारीक अशा शाबू तांदळासारख्या गोळ्यांचा भूमिरत्न एकरी 10 किलो असा तुम्ही याचा डोस बेसल डोस तुम्ही ड्रीप खाली सेटिंगचा दुसरा जीएचा स्प्रे झाल्यानंतर टाकून घ्या. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग तिसरा जीएचा स्प्रे घेत असताना सेटिंगचा जीए पुन्हा 5 ग्रॅमनं खाली यायचा आहे पर एकर, म्हणजे जिथं 25 ग्रॅमनं घेतला तिथं 20 ते 25 ग्रॅमपर्यंत तुम्ही एकरी तिसऱ्या सेटिंगच्या स्प्रेला घ्या, नंतर 6 ते 7 दिवसांनी दुसऱ्यानंतर. आणि त्याच्यात जीए 20 ते 25 ग्रॅम लॉंगर 1 लिटर, ऋषी सील लॉंगर 1 लिटर, त्याच्याबरोबर सील मोअर 500 मिली आणि त्याच्यात तुम्हाला गरजेनुसार एखादं बुरशीनाशक वातावरण खराब असेल तर टाका, नसेल तर टाकण्याची आवश्यकता नाही. आणि हा डोस झाल्यानंतर पुन्हा तुम्ही एकदा ऋषी सील मायक्रोकॉम्बी 5 लिटर, ऋषी सील सल्फ लिक्विड सल्फर 2 लिटर आणि त्याच्यात मॅग्नेशियम नायट्रेट 2 किलो असा तुम्ही ड्रिपमधून तिसरा जीएचा स्प्रे झाल्यानंतर बेसल डोस द्या किंवा ड्रिपमधून द्या. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला 3 जीएचा स्प्रे घ्या, त्याच्यानंतर जास्त स्प्रे सेटिंग नंतरचे घेणं योग्य वाटत नाही तिथपर्यंत घ्या. परंतु ज्या वेळेला मनी सेटिंग झाल्यानंतर जीएचा स्प्रे चालू होतात त्या पिरियडमध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणावर जी सांगितलेत मी आता व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे खतं द्या, किंबहुना त्याच्यापेक्षा जादा थोडी दिली तरी चालतील. आमच्या ऋषाग्रोच्या स्टिम्युलननं किंवा टॉनिकनं पीजारनं कुठलंही सनबर्निंग उकड्याची समस्या येत नाही, येणार नाही, कारण त्याला सिलिकॉन बाइंड मारल्यामुळं तुम्हाला ह्या समस्या येत नाहीत. चांगली लांबी आणि चांगली साईज मिळेल.
आमच्या स्वतःच्या प्लॉटमध्ये याच्या बऱ्याच ट्रायल गेली, अनेक वर्ष करतोय, बरीच लोक वापरतात. तर आपल्याला पाकळीतलं अंतर, लांबी आणि मण्यांची लांबी आणि फुगवण आणि उकड्या सनबर्निंग, कलर न येणे, शुगर कमी येणे असल्या समस्यातनं बाजूला जायचं असेल तर ऋषी ॲग्रोचा संपूर्ण पीजीआरचं शेड्यूल वापरा. तुम्हाला ऋषी ॲग्रोचं द्राक्ष बाग व्यवस्थापन, फळ छाटणीचं व्यवस्थापन, शेड्यूल पुस्तक आवश्यक असल्यास तुम्हाला ते फ्रीमध्ये आपण देतो, त्याचाही तुम्ही अधिक माहितीसाठी वापर करावा अशी मी सर्व द्राक्ष बागायतदारांना विनंती करतो. आणि येणाऱ्या सीझनमध्ये चांगल्या दर्जाची लांब क्वालिटीची द्राक्ष मार्केटला आवडतात म्हणून तशा दर्जाची द्राक्ष आपण सर्वजण द्याल अशी आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.